मुलांच्या शिक्षणाची चिंता सतावते? पालकांनो, चिंता सोडा आणि आपल्या मुलांना द्या मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण, तेही अगदी मोफत. होय, चांगल्या शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना विकसित करून अष्टपैलू विद्यार्थी घडवणाऱ्या श्री शिवाजी हायस्कूल जालनामध्ये मुलामुलींना पाचवी ते आठवीच्या वर्गात सेमी इंग्रजी माध्यमांसाठी मोफत आणि नववी दहावीच्या वर्गासाठी नाममात्र शुल्कात प्रवेश देण्यास सुरुवात झाली आहे. शहरासह ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद घेऊन एकोणीसशे पासष्ट साली माजी आमदार बाजीराव चव्हाण यांनी सुरू केलेल्या या ज्ञान मंदिराने सहा दशकाच्या प्रदीर्घ कारकिर्दीत शेतकरी, मजूर आणि गरीब कुटुंबातील हजारो मुला-मुलींच्या शिक्षणाला आधार दिला आहे. माजी आमदार अरविंदअण्णा चव्हाण यांची विकासाची तळमळ आणि दूरदृष्टीमुळे श्री शिवाजी हायस्कूलने भरारी घेतली आहे.
जालना शहरातील शिवाजी शिक्षण मंडळाचा अध्यक्ष म्हणून आणि जालना शहरातील शिवाजी हायस्कूलबद्दल मला हे सांगायचं आहे की एकोणीसशे पासष्टला शिवाजी शिक्षण मंडळाची स्थापना झाली. प्रामुख्यानं बहुजन हिताय बहुजन सुखाय हा उद्देश घेऊन माझे वडील तत्कालीन माजी आमदार बाजीराव पाटील चव्हाण यांनी या संस्थेची इथं मुहूर्तमेढ रोवली. त्या काळात ग्रामीण भागातील स विद्यार्थ्यांना या ठिकाणच्या नामांकित संस्था प्रवेश देत नव्हत्या आणि अशा वेळेस ग्रामीण भागातील आणि गोरगरिबांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना मदत करण्यासाठी शिवाजी हायस्कूलने अतिशय मोलाचा मदतीचा हातभार लावलेला आहे. या संस्थेच्या शहराच्या मध्यभागी सुसज्ज अशी आज इमारत उभी आहे. पाचवी ते दहावीच्या प्रत्येक वर्गाच्या तीन तीन तुकड्या आहेत. चांगली विद्यार्थी संख्या आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना मुख्यतः शुद्ध पाणी, मध्यान्ह भोजन, मोफत पाठ्यपुस्तकं, डिजिटल टीचिंग बोर्डाची व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून जे जे काही संस्थेनी करायला पाहिजे विद्यार्थ्यांसाठी ते ते करण्याचा प्रयत्न शिवाजी शिक्षण मंडळ आणि शिवाजी हायस्कूल हे सातत्यानं करत आहे.
शहराच्या मध्यभागी असलेल्या गांधी चमन येथे सुरक्षित परिसरात शाळेची प्रशस्त इमारत उभी आहे. विद्यार्थ्यांसाठी शुद्ध पाणी, मध्यान्ह भोजन, मोफत पाठ्यपुस्तके, डिजिटल टीचिंग बोर्डची व्यवस्था हायस्कूलमध्ये आहे. प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक विद्यार्थ्यांकडून शाळेंत परीक्षेबरोबरच विविध शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करून घेतात.
जुन्या जालन्यामध्ये या मध्यभागी असलेली आणि मुलींच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मुलींना अगदी सुरक्षित आणि मध्यभागी, शहराच्या मध्यभागी जी शाळा असेल तर ती म्हणजे शिवाजी हायस्कूल आहे. म्हणून मी सांगतो की मराठी मीडियम, आता मुलांना आपण इंग्रजी मीडियमचा जास्त मुलांवर संस्कार होत चाललेले आहे, इंग्रजी मीडियमकडे मुलं वळत आहेत, परंतु आम्ही सांगतो किंवा सरकार सांगतं, तज्ज्ञ सांगतात की पहिली ते आठवीपर्यंत जे शिक्षण आहे ते मातृभाषेतूनच मिळालं पाहिजे. जर त्याला ते शिक्षण मातृभाषेतून मिळालं तरच तो स्वतःची प्रगती करू शकतो, अन्यथा विद्यार्थ्याचं ज्ञान हे कमकुवत राहून जातं. म्हणजे मूळ मूळ या ठिकाणी मूळ भाषेतून तुम्ही जर ज्ञान घेतलं तर ते दीर्घकाळ चालतं आणि ते प्रत्येक पुढे पुढील शिक्षणासाठी तो विद्यार्थ्यांना सहाय्यभूत ठरतं.
विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास घडवून आणणारी शहरातील एकमेव शाळा म्हणून श्री शिवाजी हायस्कूलची ओळख आहे. शिक्षण क्षेत्रात आज शिवाजी शिक्षण मंडळाचे नाव मोठ्या आदराने घेतले जात आहे.
गणित तर येतच नव्हतं, गणिताची तर आवडच नाही कोणत्याच विद्यार्थ्याला. या शाळेत आल्यापासून सगळे सर लोक समजून सांगतात, विचारलं तर सगळं सांगतात आणि मुलींसाठी तर खूप सुरक्षा आहे या शाळेत. मला तर खूप आवडते ही शाळा.
मी पाचवीपासून या शाळेत होतो, तर मला सायन्स विषय फा फार वीक जात होता. तर आमच्या आमचे लोखंडे सर त्यांनी माझा सायन्स विषय खूप पक्का केला. आमच्या शाळेतील वातावरण, शिक्षण खूप चांगले आहे. या शाळेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना उत्स्फूर्ततेने ॲडमिशन घ्यावं असं मला वाटतं.
डान्स वगैरेचं म्हणजे खेळण्यात जे जे ज्याच्यात ज्याची इंटरेस्ट आहे त्याला पण महत्त्व देतात सर. आणि अजून आम्हाला बाहेर स्काउट गाईडला वगैरे पण जाऊ देतात आणि सगळ्या स्पर्धा होत्या ह्या शाळेत.
मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण देण्याबरोबरच उत्तम संस्कार विद्यार्थ्यांवर केले जातात. हसत खेळत शिक्षण देऊन एक आदर्श नागरिक येथे घडविला जातो.
मराठी भाषेतून शिक्षणाला कमी न लेखता मराठी भाषेकडं आपण एकीकडे मातृभाषेचा सगळीकडे आग्रह धरतो आणि बोलताना मातृभाषेचा आग्रह धरायचा आणि प्रत्यक्षात कृती मात्र वेगळी करायची, हे काही मला बरोबर वाटत नाही. आणि म्हणून माझी पालकांना नम्र विनंती आहे की आपण आपल्या विद्यार्थ्यांना मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या दर्जेदार शाळेमध्ये आणि तेही शिवाजी शिक्षण मंडळाच्या बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद घेऊन चालणाऱ्या संस्थेमध्ये प्रवेश द्यावा ही विनंती करतो.
शैक्षणिक वर्ष दोन हजार एकवीस बावीसमध्ये प्रवेश घेण्यासाठी आजच श्री शिवाजी हायस्कूलला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क पंच्याण्णव अठरा एकोणसाठ पस्तीस एक्केचाळीस, चौऱ्याण्णव तेवीस त्र्याहत्तर पंधरा नव्वद.